देशातील सर्वच विकासाच्या आघाड्यावर मोदी शासन अपयशी ठरले आहे. राष्ट्राचा सर्वांगीण विकास व जाती जमातीची एकसंघता निर्माण करण्याची किमया केवळ काँग्रेसजवळच असून त्या दृष्टीने काँग्रेसची बूथ कमिटी पण कार्यक्षम असल्याचे मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी पालकमंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके यांनी व्यक्त केले.
मी नंतर बोलीन, पण पहिल्या टक्के बीएलएचं गठन झालं आहे का? शंभर टक्के बूथ लेवल एजंटची नियुक्ती झाली आहे का? मी समाधानी नाही. अजूनही आपले लोक अभय दिले नाव तर त्याला विचारून कसे दिले, मला का नाही विचारलं? हे बिमारी काँग्रेसची आहे की नाही? आणि म्हणून मी तो तुम्हाला हात जोडून पुन्हा सांगतो, अभयभाई सांगितल्यानुसार आपला माणूस हा पन्नास टक्के अधिकृत गव्हर्नमेंटचा माणूस असणार आहे. समजलं ना? तुमची लाख तक्रार असेल तर उमेदवाराला नाही बोलता येणार. आमची तक्रार निवारण फक्त कोण करणार आहे? फक्त बीएलए करणार आहे.
रविवारी स्थानिक सेंट्रल प्लाझा हॉटेल सभागृहात काँग्रेसच्या वतीने बीएलओ व बूथ प्रमुख प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रशिक्षण शिबिरात प्राध्यापक पुरके उपस्थित बूथ लेव्हल एजंटना मार्गदर्शन करीत होते. महानगर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महानगर अध्यक्ष प्रशांत वानखडे यांनी केले. या प्रशिक्षण शिबिरात सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अकोला निरीक्षक धनंजय देशमुख यांनी बूथ प्रमुखचे कार्य समजावून सांगितले व त्यांना निवडणूक झालेले बद्दल समजावून सांगितले. प्रदेश काँग्रेसचे सचिव प्रकाश तायडे यांनी आपणाकडे आपल्या एक हजार मतदारची जबाबदारी असून प्रत्येक बूथवर काँग्रेस आघाडीवर राहील, त्यासाठी संपर्क व मेहनत करा असे आवाहन करत तांत्रिक गोष्टी समजावून सांगितल्या.
कुठलंही ऑब्जेक्शन असेल, मतदानात असेल, नावात असेल, ते शासनाला काम आहे. त्या एक हजार लोकांची यादी चालल्यानंतर त्या एक हजार कुटुंबापर्यंत प्रकार असते, माहित आहे ना तुम्हाला? मार्केटिंग जो माल विकायला जातो तो स्वतःच जातो. आपला आपल्याला आपल्या पक्षासाठी, आपल्या विचारधारेसाठी, त्यांना आपल्या पक्षाशी जोडण्यासाठी जावं लागतं. तुम्ही जायला बोलतील काँग्रेसच्या नावानं स्थिती दहशतवादाची आहे, जो विरोध करतो तो एक तर त्याच्या पक्षात जातो. हे समजावून सांगा तुम्ही त्यांना.
महासचिव डॉक्टर अभय पाटील यांनी सर्वांना बूथनिहाय सॉफ्ट कॉपी मोबाईलला देत मजबूत बूथ मजबूत काँग्रेस असा नारा दिला.
सरकार आहे. आता लोक म्हणतात बुवा नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. आपली लढाई नरेंद्र मोदीशी नाही नाही आहे.
ही विचाराची लढाई आहे. म्हणजे काँग्रेसची विचारधारा आणि आर एस एसची. आर एस एस ही फॅक्टरी आहे असे अनेक मोदी उभा उभाच आहे, त्याच्या मागे योगी आदित्यनाथ उभाच आहे. तर ही लढाई विचारधारेची. तेव्हा तुम्ही विचार करायचा की जेव्हा तुम्हाला डोक्याच्या खाली एक उशी भेटते ना, ती उशी लालबहादूर शास्त्रींनी दिली आहे.
काँग्रेस पश्चिम विधानसभाचे नेते साजिद खान पठाण यांनी सर्वांना भावनिक आवाहन करीत प्रत्येक मतदारपर्यंत जाऊन विनंती करण्याचे, काँग्रेस उमेदवार निवडून आणण्याचे आवाहन बूथ प्रमुखांना केले.
दुश्मने जाना की निगेबानी में रहना है, दुश्मने जाना सता ले मुझको, सब्र है मुझमें, इसके बाद तुझको ही परेशानी में रहना है. तो ये वक्त आ गया इनकी परेशानी का तुम्हारा. तो आप समझ रहे हैं आप क्या है?
प्रदेश प्रवक्ते डॉक्टर सुधीर ढोणे, माजी उपमहापौर निखिलेश दिवेकर, आकाश कवडे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष नगरसेवक पराग कांबळे यांचे मार्गदर्शनपर भाषण झाले. अकोला पूर्व विधानसभा निरीक्षक इरफान भाई, अकोला पश्चिम निरीक्षक महेंद्र गवई यांचा सत्कार पुरके सर यांच्या हस्ते करण्यात आला. I N C website संकेतस्थळावर सर्व बी एल ए यांची नोंदणी या ठिकाणी करून घेण्यात आली. प्राध्यापक पुरके यांनी यावेळी बूथ लेव्हल एजंटची कार्यपद्धती व त्यांचे उद्देश स्पष्ट करीत मार्गदर्शन केले. ते म्हणाले, बूथ लेव्हल कमिटीमध्ये सर्व जाती जमातीचे दहा आहेतच, त्यानंतर प्रभाग कमिटी पण दहा सदस्य आहेत. एक ब्लॉक लेव्हल एजंट, दहा सदस्य संख्या असणारी प्रभाग कमिटी तथा दहा सदस्य संख्या असणारी बूथ लेव्हल कमिटी अशा एकवीस जणांची चमू या निवडणुकीसाठी प्रोसेसमध्ये असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे काँग्रेस पक्ष लोकसभा निवडणूक अकोला महानगरची तयारी उत्तम आहे. चारशे बूथ प्रमुख बी एल ए या ठिकाणी उपस्थिती होती. काँग्रेस पदाधिकारी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सेवा दल, एन एस यू आय आदी फ्रंटल आघाड्यांना पण बळकट करून मतदार जनसंपर्क अभियान मोठ्या पद्धतीने राबवून काँग्रेसने आपल्या कार्यकाळात घेतलेले सर्वच विकासाचे निर्णय जनतेला सांगणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या प्रशिक्षण शिबिरात संचालन पश्चिम विधानसभा निरीक्षक महेंद्र गवई यांनी केले, तर आभार पूर्व विधानसभा निरीक्षक मोहम्मद इरफान यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. Neha Kale, G M news, Akola.